नमस्कार मैत्रिणींनो, हे सर्व ब्लाउजेस आणि साड्या सर्व दिवाळीचे ब्लाऊज आणि साड्या आहेत. तर हे सर्व मी कोण्या कस्टमरचे किती साड्या आहेत काय नाही हे ह्याच्यामध्ये ठेवून रेडी ठेवत आहे. कारण कस्टमर आल्यावरती एक ब्लाऊज इकडे एक साडी तिकडे अशा ठेवलेल्या असतात. त्यासाठी आपण सर्वात आधी सर्व पिशव्यांमध्ये ठेवलं, फक्त त्यांचे ब्लाऊज वगैरे टाकायचे राहायला का सोपं पडतं. दरवेळेस दर दिवाळीला माझी खूप घाई गडबड होत असते. ह्या दिवाळीला पण तीच आहे घाई. तर ह्या दिवाळीला मी आधीच माझं मॅनेजमेंट करून ठेवलं. तर सर्वात आधी साड्याला पण आपल्याजवळ आधीपासूनच एक बाई आहे आणि स्टिचिंगसाठी पण. तर हे मी साड्या सर्वात आधी काय केल्या, आल्या आल्या की साड्या आधी रेडी करून ठेवलेल्या होत्या. साड्या रेडी क राहिल्या की त्या आपण पिशवीमध्ये टाकून ठेवलं, ब्लाऊज रेडी झाले की त्याच्यात टाकता येते मापाचं आणि ब्लाऊज पूर्ण असं सोबत सोबत आपल्याला ठेवलं ना इझी जातं. तर मी आधी हे सर्व साड्या वगैरे टाकून ठेवते आणि काही ब्लाऊज रेडी असलेले ब्लाऊज टाकून ठेवते, नसेल तर मग आपले जे रेडी नसेल ते आपण झाल्यावरती ठेवता जमते. तर हे मेजरमेंट आणि हे ब्लाउजेस मी सोबतच ठेवत होते. तर काही ब्लाउजेसवरी आणि काही ब्लाउजेस खाली असे आहेत. तर हे ब्लाउजेच्या मा मापाचं रेडी आहे, पण ह्याचे हुक्स लावायचे राहिलेले आहेत. आता काही असे काही छोटे छोटे काम बाकी आहेत. आता आपल्याला आता हे ठेवायला नाही चालत. आता मी हे सर्वात आधी फक्त साडी ठेवून घेते. आता आपल्याला याचे ब्लाऊजला हुकं लावायचं आहे, त्याच्यासाठी आता हे ठेवता ठेवता माझं राहून गेलं. त्याच्यासाठी आता हे आधी मी ब्लाउजेसचे हुकं वगैरे जे पण आहे ते कारागीरला काही दिलेले आहेत करण्यासाठी, ते पण पूर्ण झाले का याच्यामध्ये मी टाकून ठेवते. आता ह्या साडीवरलं ब्लाऊज, नेटची साडी आहे, ह्या साडीवरलं पण ब्लाऊज रेडी आहे, ह्या साडीवरलं पण ब्लाऊज रेडी आहे. तर हे साडी आणि ब्लाऊज मी एकत्र ठेवते. सर्व मला आहे की नाही घाई घाई गडबडीत कोणतं ब्लाऊज कुठं ठेवलं आणि काय नाही काय. तीन मशीनी आहेत, टेबल आहे, तर कधी त्या टेबलवर ठेवण्यात येतो, कधी त्या मशीनवर ठेवण्यात येतो, अशा प्रकारे. त्याच्यासाठी हे सर्व ब्लाउजेस वगैरे आपल्याला आधी शिस्त वगैरे लावून ठेवायचे. तर अशा प्रकारे हे ब्लाऊज आणि ड्रेसेस हे सर्व आता हे मेजरमेंट पण टाकून ठेवलेलं आहे. खूप अशी घाई होती, तर हे सर्व मी पिशव्यामध्ये ज्याचे त्याला टाकून ठेवले, कारण नंतर घाईमध्ये दोन तीन कस्टमर सकाळी सकाळी येऊन नेलेले आहेत. आता दिवाळीचे एक दिवस आधीचा हा आहे हा हाल. तर हे काही कस्टमरचे बघा, हे एकेका बाईचे पाच पाच सहा सहा ब्लाउजेस होते. तर मी सर्वात आधी त्यांना काय सांगितलेलं आहे, सर्वात आधी मी एक एक ब्लाऊज रेडी करीन, एक एक रेडी करीन, बाकीचे राहिलेले नंतर देईन. तर काही कस्टमर आहेत असे की काही ठीक आहे ओके म्हणून असे एक दोन म्हणलेले आहेत, त्यांचे मी केलेले आहे. पण जे नाही म्हणलेले आहे त्यांचे आपल्याला करणं जरुरीच आहे. तरी पण मी जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत त्याच्यातले मी सर्वांना एक एक तरी ब्लाऊज दिलंच पाहिजे, आणि कारण आपल्याशिवाय ते दुसरीकडे जात नाहीत, तर आपल्याला त्यांचे ब्लाऊज करा करावंच लागणार आहे. तर आपण जे नेहमी कस्टमर येतो ते त्यांचे आपण एक एक तरी ब्लाऊज दिलेले आहेत.
तर हे एका कस्टमरचे पाच होते, तर मी त्याच्यातले दोन त्यांना दिलेले आहे आणि तीन बाकीचे ब्लाऊज मी नंतर देते म्हणून सांगितलेले आहे. असे सर्वांचे दोन दोन तीन तीन ब्लाउजेस आहे, कोणाचे पाच आहेत, कोणाचे चार आहेत. तर ह्या पद्धतीने असे ब्लाऊज असल्यामुळे मी सर्वांना आणि जे सर्वांना एक एकच ब्लाऊज दिलेले आहे. असे जर एक एक दिलं तर सर्वांना पण पोचतात. आणि त्या दिवशी आपली खूप घाई होते, तरी पण मी दिवाळीच्या दिवशीपर्यंत हे शिलाईचं तीन ते चार वाजेपर्यंत मी करत बसलेले होते. एवढं आपण मी आधी सर्वात आधी रेडी करून सर्वांना दिले तेव्हा तरी पण दिवाळीच्या दिवशीपर्यंत मला शिवत बसावं लागलं. फराळाचं तर काही नाहीच केलं आहे, फराळाचं आम्हाला दिवाळी झाल्यानंतर करावं लागतं, तरी मी दिवाळीच्या दिवशी. तर आता हे लास्टचे हे जे आहे तीन साड्या, हे तर नाही मी म्हणलेले होते कस्टमरला, तरी पण हे जबरदस्ती कस्टमर दिलेले आहेत साड्या आणि ब्लाउजेस. हे शेजारीच आहेत आपले, तर त्यांनी म्हणत आता आम्ही शेजाऱ्यांना तुम्ही नाही देत का ब्लाऊज, आता एवढ्या जवळचे आम्ही आहोत, तुम्ही नाही देत का. तर त्याच्यासाठी आपल्याला हे दोन आणि हे एक एक्स्ट्रा, हे सोयरीन आहे त्यांचे पण एक एक्स्ट्रा, अशा प्रकारे हे तीन ब्लाऊज मला नाही घ्यायचे तरी जबरदस्ती घेत घेतल्या गेलेले आहेत ते ब्लाउजेस. जे नाही पाहिजे ते पण आपल्याला ब्लाउजेस घ्यावं लागतं. आता अशा प्रकारे हे ब्लाउजेस रेडी. आता बाकीचे काही हुकं लावायचे आहेत ते सर्व मी आता जेवढे पण आहेत ना साड्या ब्लाउजेस रेडी, मी तेवढ्याच्या आधी ब्लाऊज पण ठेवून घेते. आता हे आहे दोन साड्या एक एकांचे, कुणाचे पिशवीसाठी पण बायका म्हणतात ही माझी पिशवी नाही, ही माझी पिशवी नाही, तर त्यांची त्यांना पिशवी पण लक्षात ठेवून त्यांची पिशवी पण द्यावं लागतात. बायका काही आहेत अशा, काही बायका नसतात किंवा त्या बायका कोणी काही म्हणत नाहीत. दहामध्ये एखादी बाई असते माझी पिशवी नाही आहे ही, त्याच्यासाठी त्यांची त्यांना पिशवीमध्येच ठेवून द्यावं लागतं. कोणाचं काय कुठं आहे काय नाही. मला तर हे दिवाळीचं खूप टेन्शन झालं होतं. दर दिवाळीला हेच हाल असते, पण या दिवाळीला मी कपडे पण कमी घेतले होते दरवेळेस खूप, तरी पण मला एक ते दीड वाजेपर्यंत जागावं लागलेलं आहे. दररोज मी एक ते दीड वाजेपर्यंत जागलेली आहे. दिवाळीच्या चार पाच दिवस आधी माझी अशी हाल होती की दररोज मी चार ते पाच तासच झोप, सकाळी लवकर चार वाजता किंवा पाच वाजता उठत होते, रात्री एक दीडला झोपत होते. तर अशा प्रकारे ज केलं म्हणून हे कंप्लीट झालेलं आहे. तरी पण अजून इथून चार ते पाच ब्लाऊज आहे. ते दिवाळीच्या एक दिवसच्या आधीच हाल आहे, तर दिवाळीच्या दिवशी पण मला बसावं लागणार आहेत. माझं स्वतःचं तर काही नाही होणार आहे, माझं स्वतःचं पण करायचं राहिलेलं, हे दोन पण करायचे राहिलेले आहेत. असे भरपूर आहेत, अजून सहा ते सात ब्लाउजेस आहे. आता ह्या कस्टमरची साडी वगैरे आता ज्याच्या त्याच्यात आपल्याला ठेवून दिलेला आहे. आता ह्या साड्या रेडी झालेल्या आहेत त्यांच्या, पण ब्लाऊज ह्याचा राहिलेला आहे. ब्लाऊजचे पण मी लास्टला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे डिझाईन वगैरे पण टाकते. आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी हे ब्लॉग बनवलेला आहे. सर्व जे जे आहे ते सर्वांचे ब्लाउजेस वगैरे, ड्रेसेस, ड्रेस तर आलेले होते दोन ड्रेस मी लगेचच्या लगेच शिवून देऊन टाकून दिले. सर्वात आधी ड्रेसेस काढून दिले, ब्लाउजेस राहू दिले होते. ब्लाउजेस नॉर्मलच होते, ड्रेसेस राऊंड नेक, ते काय व्हिडिओ करणं झालेलं नाही आहे मला, त्याचा काय केला नाही. फक्त हे एवढेच साड्या आणि ब्लाउजेस आहेत तेच करत होते. तर बघा अशा प्रकारे हा एवढे ब्लाउजेस रेडी केलेले आहेत. आता हे सर्व पिशव्या आपल्या जवळ घेते आणि ह्या पिशव्यांमध्ये जेवढे पण ब्लाउजेस आहेत तेवढे ब्लाउजेस मी ठेवते ज्याच्या त्याला. तर सर्वात आधी हे आहे दोघा बहिणींच्या आहे त्याच्यात ब्लाउजेस, हे दोन दोघा बहिणींच्या आहेत. तर याच्यामध्ये एक साडी जी आहे ना ती ट्रेंडिंग साडीवरचं तर ब्लाऊज मी नाही शिवले, ह्यांचे मी दोन शिवले. हे बघा हे कप्सवाले आणि गोपीबाया आहेत आणि हे आहे ते बॅक साईडला बो आणि अशा प्रकारे लटकन केलेले आहेत. ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे आणि तुम्हाला हे पण दाखवते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हे सर्व डिझाईनचे घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता हे ज्याचे त्याला आता हे नेटच्या साडीवरलं आहे प्रिन्स कटचं पानगळा आणि डोरी असा सिम्पलमध्येच होत आहे. तर ह्यांचं आता हे नेटचं असल्यामुळं ह्यांना सॅटिंगचं पर्कल, तर ह्याची हाईट पण कमी करावं लागली आणि परत ह्याची स्टिचिंग पण एक एक उसवायसारखी होती त्याची स्टिचिंग पण. हे आहे आता एका कस्टमरचे एजेड आहे वर्क असलेलं, याचे हुक राहिलेले होते, हुक लावलेले आहेत, ते हुक लावण्यासाठी बसलेले होते, त्यांना हुक लावायला दिले. एक जण माझी भाऊजाई आहे ती स्टिचिंग करत होती, हे स्टिचिंग करून ह्याचे पण हुक राहिलेले आहेत. हे लक्षात नव्हतं मला, मी बॅगमध्ये ठेवले, मग तिकडून आवाज दिला ताई ह्याचे हुक लावायचे आहेत ताई, तर मी ते दोन बाजूला वर ठेवले, त्यांना हुक लावायला दिले. मग नंतर आता हे ज्याच्या त्याच्या आहे ते आता हे राहिलेले दोन आहेत, यांच्या साड्या नाही आहेत आपल्याजवळ, यांच्या आपल्याजवळ साड्या आलेले नाही आहेत, फक्त ब्लाउजेस आलेले आहेत. हे दोन कस्टमरचे वेगळे आहेत. तर अशा प्रकारे हे पूर्ण ब्लाउजेस वगैरे ठेवलेले आहे. आता हे आहे एका कस्टमरचे दोन ब्लाउजेस. आता हे एका कस्टमरचे आहे, तर माप मोठा आहे, हे पण त्याच्यामध्ये ठेवते. तर अशा प्रकारे हे पूर्ण ब्लाउजेस वगैरे ठेवून वगैरे झालेले आहे जे ते ज्याचे त्याला. अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.